अतिशय गहन विषयावरती आपण इथे जमलेलो आहोत. महाराष्ट्राचा राज्यकारभार जिथून चालतो त्या मंत्रालयाच्या समोर आजचे शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांच्या बंगल्यावरती आपली भेट ठरली होती आणि विषय होता की राज्याचं शैक्षणिक धोरण आणि ते नवीन शैक्षणिक धोरण बनवताना बालमनावरती वाईट परिणाम होतील अशा पहिलीपासूनच्या वर्गात, पहिली ते तिसरी किंवा पाचवीपर्यंतच्या मुलांवरती हिंदी भाषा ही त्यांना सक्तीची केलेली आहे. म्हणजे जगातलं जे मानसशास्त्र आहे ते असं म्हणतं की मुलांचं शिक्षण हे मातृभाषेतूनच झालं पाहिजे. आपल्या देशाचे धोरण आहे की मातृभाषेतून शिक्षण मिळालं पाहिजे. राज्याचं धोरण आहे मातृभाषेतून शिक्षण, ज्याला आपण L1 असं म्हणतो त्या भाषेला, ज्याच्यामध्ये नैसर्गिकरित्या मूल सहजपणे जगातील सर्व घटकांना समजू शकतं, त्याचं आकलन करू शकतं, त्या भाषेला म्हणतात L1 आणि ती आहे मातृभाषा. आणि महाराष्ट्रातील बहुसंख्याकांची मातृभाषा आहे मराठी. या मराठी भाषेमध्ये शिक्षण घ्यावं, अनिवार्यता यावी याच्याकरता आपण लढतोय मराठी एकीकरण समितीकडून. आणि हे जे राजकीय पुढारी आहेत किंवा आपलं राज्य सरकार जे सध्याचं आहे ते कुठल्या तरी दबावाखाली मुलांवरती तिसरी भाषा लादू पाहत आहे, याचा निषेध करायचा होता, याच्याकरता चर्चा करायची होती. म्हणून शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांना आम्ही भेटलो आहोत आणि त्यांना आम्ही आमचे मुद्दे पटवून दिलेले आहेत की जगातलं मानसशास्त्र किंवा आपलं मानसशास्त्र हे सांगतंय की लहान मुलं ज्यांचं वयोगट तिसरी, 3, 5, 8, 10, 11 असा वयोगट आहे ज्याच्यामध्ये प्राथमिक शिक्षण शिकवलं जातं, त्यावेळेला कुठल्याही पद्धतीने त्याच्या मनावरती ताण येईल अशा अनेक भाषा त्याला अनिवार्य करता कामा नयेत. एक भाषा मातृभाषा असली पाहिजे. आणि आता त्या पालकांचा न्यूनगंड आहे म्हणून इंग्रजी भाषा, दोन भाषा आपण शिकवतो. संपूर्ण देशामधल्या सर्व राज्यामध्ये दोनच भाषा असताना विशेषतः उत्तरेकडच्या 11 राज्यामध्ये केवळ दोनच भाषा विद्यार्थ्यांना शिकायला देतात आणि दक्षिणेकडच्या राज्यांना 3 भाषा. हा कुठेतरी राज्यघटनेनुसार आम्हा नागरिकांवरती आणि लहान मुलांवरती हा अन्यायकारक असा हा प्रसंग आहे. याचा निषेध होता, याच्या काही सूचना करण्याच्या होत्या, त्याच्याकरता ही आजची भेट होती. चांगली चर्चा घडली. या चर्चेच्या अनुसरून आम्हाला शिक्षण मंत्र्यांनी सांगितलेलं आहे की संध्याकाळी आता आमची कॅबिनेट बैठक आहे आणि संध्याकाळी 4 वाजता एक पत्रकार परिषद असेल. त्या पत्रकार परिषदेमध्ये याचे काय परिणाम झाले आहेत ते आपल्याला दिसतीलच, पण त्यापूर्वी म्हटलं तुम्हा सर्व नागरिकांशी, महाराष्ट्रातील राज्यातील मराठी लोकांशी संवाद साधावा म्हणून हा खटाटोप केला. याचं तात्विक किंवा तांत्रिक जे कारण आहे ते सगळ्यांनी समजून घ्या आणि तुम्ही जिथे आहात तिकडनं SMS करा, ईमेल करा, पत्र पाठवा, व्हिडिओ बनवा, ऑडिओ करा. इंस्टाग्राम आहे, फेसबुक आहे, व्हॉट्सअप आहे, या माध्यमातून तुम्ही हा विषय ऐरणीवरती घेतला पाहिजे, चर्चेला आणला पाहिजे, राज्य शासनापर्यंत तुमची भूमिका पोचली पाहिजे.
हे करणं खूप आवश्यक आहे असं तुम्हाला मी आवाहन करतोय. सर्वांनी व्यक्त व्हा. आज आमच्या मराठी एकीकरण समिती सर्व पदाधिकारी, शिष्टमंडळ इथे आलं होतं, त्या प्रत्येकाने हा विडा उचललेला आहे, तुम्ही उचला. मी आवाहन करतो, मी विनंती करतो आमचे अध्यक्ष गोवर्धन देशमुख साहेब, त्यांनीही त्यांच्या मनातील ही खदखद आपल्याकडे बोलून दाखवा.
नमस्कार, जय शिवराय, जय मराठी, जय महाराष्ट्र. आज ठरल्याप्रमाणे आम्ही महाराष्ट्र राज्य शिक्षण विभाग मंत्री माननीय दादा भुसे यांची भेट घेतलेली आहे. मुळात गेल्या या 4 दिवसामधून राज्यामध्ये या हिंदी भाषा शिकवण्याला जोरदार विरोध होतोय आणि राज्य एकवटलं आहे. राज्य या हिंदी भाषेच्या लादण्याविरोधात एकवटलं आहे, हा आपल्यासाठी सकारात्मक मुद्दा आहे. परंतु कुठेतरी शासनाने देखील आणि या प्रशासनाने देखील याची गंभीरतेने दखल घेणे गरजेचं आहे. माननीय शिक्षण मंत्री यांनी आम्हाला सकारात्मक आश्वासन दिलेलंच आहे की बालमनावरती कुठलाही वाईट परिणाम होणार नाही आणि लहान बालकं शालेय शिक्षणापासून या हिंदीमुळे वंचित राहू नये म्हणून आम्ही या निर्णयावर पुनर्विचार करूच. परंतु मला या माध्यमातून सांगायचं आहे की गेल्या अनेक वर्ष सरकार कोणाचंही असो, परंतु या एक भाषिक मराठी राज्याची ओळख पुसण्याचं काम प्रत्येक सरकारकडून होत असताना आपण पाहिलेलं आहे. मग ते काँग्रेसचं सरकार असू द्या, मग ते राष्ट्रवादी काँग्रेस किंवा काँग्रेसचं सरकार असू द्या, मग शिवसेना बीजेपी असू द्या किंवा आत्ताचं हे बीजेपी शिवसेना सरकार असू द्या, मराठी राज्य जे आपल्याला घटनेनुसार मिळालेलं आहे, भाषावार प्रांतरचना झालेली आहे आणि या मुंबईसह संयुक्त महाराष्ट्रासाठीच 107 हुतात्मे गेलेले आहेत. त्या मराठी भाषिक राज्यामध्ये आज माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब सुद्धा स्वतःच्या समाज माध्यम खात्यावरती तिसरी भाषेमध्ये देखील, हिंदी भाषेमध्ये देखील लिहितात आणि या राज्यामध्ये कुठेतरी हिंदीची गरज आहे असं भासवलं जातं. आणि आता कुठेतरी एक मराठी एकीकरण समितीच्या मार्फत सगळीकडे मराठीची मागणी होत असताना बँकामध्ये मराठी पाहिजे, रेल्वेमध्ये मराठी पाहिजे, सर्व विभागांमध्ये मराठी पाहिजे असं आंदोलन सुरू असताना काही मनसेसारखे राजकीय पक्ष आंदोलन करत असताना सरकारने कुठेतरी त्याच्यावरती या जखमेवरती मीठ चोळण्याचं काम केलेलं आहे आणि आता शालेय शिक्षणापासून मुलांनी हिंदी शिकावं असं कुठेतरी एक तुघलकी निर्णय या राज्यावरती लादलेला आहे. आणि या तुघलकी निर्णयाचा आम्ही मराठी एकीकरण समितीच्या मार्फत गेल्या 4 दिवस विरोध करतोय. समाज माध्यमाच्या विषयातून आणि अनेक राजकीय पक्षाच्या माध्यमातून हा विषय लावून धरलेला आहे. मराठी एकीकरण समितीने सर्वप्रथम याचा विरोध केला आणि सर्व राज्यभर हा पसरला. आज आम्ही त्या बाबतीतच माननीय शिक्षण मंत्री यांची भेट घेतलेली आहे. त्यांना एक लेखी निवेदन दिलेलं आहे. या राज्यामध्ये हिंदीमुळे भाषिक तेढ निर्माण होऊ नये असं आमचं म्हणणं आहे. पाकिस्तानमधून बांगलादेश हा वेगळा झाला तो फक्त भाषिक लढ्यामुळे वेगळा झाला, तर कुठेतरी भारताची एकात्मता या अनेक विविध संस्कृती, विविध भाषा यानुसार जी एकवटलेली आहे ती कुठेतरी तोडण्याचं काम तुम्ही करू नका.
महाराष्ट्राला स्वायत्त महाराष्ट्र किंवा स्वतंत्र राज्य, स्वतंत्र देश करण्याच्या वाटचालीकडे तुम्ही प्रयत्न करत आहात आणि कुठेतरी ह्या देशाच्या एकोप्याला धोका पोहोचवतात असं मराठी एकीकरण समितीच्या मार्फत तुम्हाला सांगणं आहे. ही देशाची एकात्मता टिकवून ठेवा आणि मराठी राज्यावर हिंदी लादू नका. मुलांना तिसरा भाषेचा पर्याय अजिबात या राज्यामध्ये आम्ही मराठी माणसे खपवून घेणार नाही. आणि तुम्ही हे गेल्या 4 दिवसामध्ये राज्याची एकवटलेली भूमिका बघितलेली आहे. आज आम्ही शिष्टमंडळ फक्त निवेदन द्यायला आलेलो आहोत, परंतु याच्या पुढे जर तुम्ही हा निर्णय मागे घेतला नाही आणि हिंदी भाषेचा पर्याय जर शाळेवर लादला गेला तर रस्त्यावरती आमदारांना किंवा मंत्र्यांना फिरणं अवघड होणार आहे आणि आम्ही उग्र आंदोलन यापुढे करणार आहोत. माननीय मंत्र्यांना, माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की आपण आज हा निर्णय रद्द करावा. मुलांना दुसरं शिक्षण काय मिळेल याच्याकडे लक्ष द्या. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय मराठी. छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. मराठी भाषेचा विजय असो. मराठी शाळेचा विजय असो. मराठी भाषेचा विजय असो. मराठी शाळेचा विजय असो. मराठी एकीकरण समितीचा विजय असो. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय शिवराय.